हम तुम्हें बहुत खूब तोहफा बख्शेंगे.
घोडेस्वार पायदळ हत्ती
बारा हजार राज. दहा हजार. पंच्याऐंशी.
तोफा
मोठ्या तोफेवर बाराशे तोफची, लहान तोफेवर चार हजार. तीन साल पुरल एवढी रसद घेऊन आलाय खान.
पंत काका बोकिलांना पाठवून खानाच्या फौजेतल्या सगळ्या व्यापाऱ्यांना गडावर बोलवा. प्रतापगडावर भेट मुकर्रर करा.
होय राजे, खानास आम्ही प्रतापगडाच्या पायथ्याशी आणतो, काळजी नसावी.
मुजरा राज. या कान्होजी काका, काय म्हणताय खानाचं फरमान? ते ते म्हणत फौजला कुमक करा, नाहीतर गोर्दन कापू. मग तुमचं फरमान काय म्हणतं? राज, हे जे त्यांचं इमान आहे. नागेश्वराची आण घेऊन आम्ही आमच्या पाची बी लेकरांना सांगितलं बघा, या महाराष्ट्र देशी अवघ्यांनी हिंमत धरून जमाव करून राजश्री स्वामी सन्निंद राहून एक निष्ठेनं सेवा करावी. राजांचा घाम जिथं जिथं गळल तिथं तिथं रक्त सांडावं. राजांची नजर जिथं जिथं जाईल त्यो त्यो मुलूक आपला करावा. राजाचं बोट उठल त्या हरेक गनिमास कापून काढावा. राज, समद्या जेद्यांचं हेच म्हणणं हाय बघा. आमचं वतन आम्ही आमच्या जगदंबेच्या पायी, आऊसाहेबांच्या पायी अर्पण करतो. कान्होजी राज.
काका, खानास म्हणावं राजा भ्याला, कसतील आहे, आपल्या समोर येण्यास हिंमत धरत नाही. आपण तो खाविंद, आपणच राजास भेट द्यावी, त्यांच्यावर मेहर नजर करावी. राजा त्याचे सारे किल्ले तख्तपोशी सकट तुमच्या पायाशी अर्पण करेल म्हणावे. काका, काही झालं तरी खानास प्रतापगडाच्या पायथ्याशी आणा. आम्हास मुठभर मावळ्यानिशी खानास धूळ चारायची आहे, भवानी मुक्त करायची आहे, देवादिकास वैभव द्यायचे आहे, रयतेला पारतंत्राच्या जोखडातून मुक्त करायचे आहे, आमच्या आऊसाहेबांचे स्वप्न पूर्णत्वास न्यायचे आहे.
जी राज.
राजा कसदील, हिंमतच नाही, आपणास घाबरतो. आपण त्यास शहाजी महाराज साहेबांप्रमाणे पित्याच्या जागी. मी काय म्हणतो, आपण भेटीस या. एकदा राजांना भेटाच, त्यांच्या मनातली भीतीच निघून जाईल. हवं तर दोघं एकेकट आपापल्या वकिलांच्या समवेत सशस्त्र या. हाय काय आणि नाही काय. <laughs> फक्त दहा अंगरक्षक सोबत असतील, परंतु ते एकेका बाणाच्या अंतरावर उभे करूयात.
या कृष्णाजी बंककर, चिलखत सील करा. आमचे अमुक्त शस्त्र द्या. आऊसाहेब.
शिवबा, औक्षवंत व्हा, विजयी व्हा. या राक्षसाचा निपात करा. आम्हास कुंतीचे पंक्तीस बैसवा. शंभू बाळाचे उसने फेडा. आमचा संताप वांझोटा न ठरू देणं ही तुमची जबाबदारी. हा बत्तीस दातांचा बोकड भवानीला अर्पण करा शिवबा.
जी आऊसाहेब, काळजी करू नका. आम्ही फतेह मिळवूनच येऊ. आशीर्वाद असावा.
साजे चतुरंग वीर रंग में तुरंग चढ़ी सरजा शिवाजी जंग जीतन चलत है। भूषण भनत नाद विहद नगारन के नदी नद मद गै बरन के रलत है। साजे चतुरंग वीर रंग में तुरंग चढ़ी सरजा शिवाजी जंग जीतन चलत है। भूषण भनत नाद विहद नगारन के नदी नद मद गै बरन के रलत है। ऐल फैल खेल भैल खलक में गैल गैल गजन की ठैल पैल सैल उसलत है। तारा सो तरनी धूरी धारा में लगत जिमी थारा पर पारा पारा वर यो हलत है।
काका, खानास सांगा राजा भ्याला, सय्यद बंडास बाहेर काढावे. सय्यद बंडा बाहेर गेल्याशिवाय येणार नाही म्हणतात, असं सांगा.
जी राजे, मी सांगतो.
बोलो पंडित, क्या कहना चाहते हो? कहाँ है तुम्हारा सिवा?
खान साहेब, तो बडा सय्यद आहे, त्यास बाहेर जाण्यास सांगावे. अ, महाराज घाबरलेत त्याला. तो बाहेर गेल्यावरच पुढे येईन असं म्हणतात.
आओ सिवा आओ. शिवाजी शिवाजी कहते हैं, क्या वो यही है?
काका, खान खान म्हणतात तो हाच का?
इतना गुरूर, इतना गुरूर क्यों दिखाते हो सिवा? तुम्हारे पुरखे सारे भोसले खेती बाड़ी करने वाले किसान थे. वे हमारी आदिल शाही के सिपाही थे, ये क्या भूल गए? ज्यादा गुरूर करोगे तो कुत्ते की मौत मरोगे.
आचार्याचा सरदार झाला खरा, पण कुत्र्याची मैत्री करायची सवय काय जात नाही. अरे तू कोण? तुला का भ्यावं? भ्यावं ते शंभू महादेवाला, आई भवानीला, श्री रघुनाथाला.
देखो सिवा, तुम तुम्हारा गैर बाका बर्ताव छोड़ के हमसे मिलो. हम बादशाह से बात करके तुम्हें तल कोकण का राजा बनाएंगे. आओ सिवा आओ. <laughs>
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला की हो? चला. खानाचा अभिमान मान्याला, खानाचा अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला चिलखत भरत अंगाला, खर खर आवाज झाला चिलखत भरत अंगाला. खानाचा वार, खानाचा वार फुका गेला. खान येडपटला, खान येडपटला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला.
आणि मंडळी, अशा.